नमस्कार मंडळी, बिस्किटासारखी खुसखुशीत shankarpali kshi bnvaychi तर ते चला पाहूया. एकदम खमंग आणि खुसखुशीत shankarpali होते. घरातली कोणत्याही आकाराची एक वाटी घ्यायची, त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी साखर घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे मिश्रण एकत्र करून गॅसवर ठेवून द्यायचं. बारीक गॅसवर एकदम साखर विरघळेपर्यंत ते फक्त गरम करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करून ते खाली उतरवून घ्यायचं आहे. हे बघा, साखर आता विरघळली आहे पूर्ण. प चार ते पाच मिनिटात साखर विरघळली जाते. नंतर एका परातीत हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. इथं ना एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि इथं पाऊण वाटी मी तूप वापरलं आहे. तूप हे विरघळलेलंच हवं, कारण जर घट्ट तूप असेल तर अंदाज लागत नाही आणि तूप जास्तही होऊ शकतं. तर इथं पाऊण वाटी मी तूप वापरलेलं आहे. आणि इथं इलायची पावडर त्याच मिश्रणात टाकून घ्यायची, मीठही त्याच मिश्रणात टाकून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे लागलं जातं. आणि इथं मैदा मी पॅकिंगचाच वापरला आहे. एवढ्या मिश्रणासाठी सात वाट्या मैदा लागतो आणि योग्य प्रमाण आहे. इथं मैद्यावर सुद्धा डिपेंड होऊ होऊ शकतं तुमचं. आठ वाट्या किंवा साडेसात वाट्याही लागू शकतात, काही भ्यायची गरज नाही. इथं मला ॲक्युरेट सात वाट्या लागलेल्या आहेत. मी सात पहिल्यांदा चार वाट्या टाकल्या आणि नंतर लागेल असं मी मैदा त्यात टाकत घेतली. ह्या बाउलमध्ये मी सात वाट्या काढून घेतल्या होत्या पिठाच्या. हे बघा, एकदम व्यवस्थित असं पीठ मळलं जातं, अजिबात ना जास्त होतं ना कमी होतं, ना तो शंकरपाळीचा गोळा ना घट्ट होतो ना पातळ होतो, एकदम व्यवस्थित असं हे पीठ होतं. आणि तुम्हाला साखर जर जास्त वापरायची असेल तर सव्वा वाटी तुम्ही करू शकता, तुम्हाला जर गोड हवे असेल तर. आणि पाण्याचं प्रमाण तेवढंच ठेवायचं आणि तूपही तेवढं. तूपही तुम्हाला नॉर्मल वाढवायचं असेल तर त्यात दोन तीन चमचे वाढवू शकता. म्हणजे इथं पाऊण वाटी सांगितली आहे, तुम्ही एक वाटी टाकू शकता. पण तूप जर जास्त झालं तर ते तेलात shankarpali विरघळण्याची शक्यता असते. हा आपला डो तयार झाला आहे. बघा, आपलं पूर्ण संपलेलं आहे जेवढं पीठ घेतलं. इथं मी गोळा घेतला, एक मोठा असा गोळा घ्यायचा. आपण चपातीला कसे गोळे करतो ते तीन तीन साडेतीन गोळे एवढा मोठा इथं मी गोळा घेतला आहे. व्यवस्थित असा लाटून घ्यायचा. लाटल्यानंतर मी व्हिडिओत दाखवले असं फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे कडेने क्रॅक पण जात नाही आणि लाटताही व्यवस्थित येतं आणि shankarpali व्यवस्थित फुललीही जाते. आणि हे असं लाटून घ्यायचं. शंकरपाळीचं हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आणि मीडियममध्ये हे पीठ आहे. लाटताना थोडंसं आपल्याला जोर द्यावा लागतो, पण shankarpali त्याच्याशिवाय फुलत पण नाही. एकदम छान असं पीठ हे बनलं जातं. ह्या योग्य प्रमाणात जर तुम्ही घेतलं तर. पाण्याच्या जागेवर तुम्ही दूधही वापरू शकता.
पण मी इथं पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला लागल्यास तुम्ही पान दूधही वापरू शकता. तर हे बघा, इथं शंकरपाळी आप शंकरपाळीची लाटी आपली तयार होत आहे. एकदम व्यवस्थित असं मीडियममध्ये लाटून घ्यायचं. कडच्या कडा अशा काढून घ्यायच्या, म्हणजे चौकोन आकार द्यायला शंकरपाळीला एकदम सोपं जातं. इथं आपली ही प्रोसेस चालू आहे तोपर्यंत गॅसवर कढईत तेल ओतून ठेवायचं गरम करायला बारीक गॅसवर. म्हणजे बारीक गॅसवरच तेल गरम झालं की जास्त कडकडीत तेल होत नाही, एकदम स्मूथ असं तेल तापलं जातं. आणि शंकरपाळी टाकल्या टाकल्या एकदम अशा त्याला उमलल्यासारख्या लेअर सुटल्या जातात. हे बघा, हे तर मी असं कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने कट करू शकता. तुमच्याकडे मोठी शंकरपाळी, लहान शंकरपाळी, तर मी एकदम मीडियम साईजमध्ये शंकरपाळीचं हे कट करून घेत आहे. असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता अजिबात आपलं चिटकलं नाही ना काय, एकदम व्यवस्थित असं कापं होत आहे तिथं. तोपर्यंत आपलं तेल तापले, तेलात असं टाकून घ्यायचं आणि टाकल्या टाकल्या अजिबात हातला हलवायचं नाही. ते मनानं थोडा वेळ सेट होतं, मग आपण चमच्यानं थोडंसं तेल हलवलं की एकदम छान असं बघा, अजून कलर आला नाही तोपर्यंतच बघू शकता तुम्ही किती छान शंकरपाळीला शंकरपाळी उमलली आहे. एकदम छान अशी शंकरपाळी ही उमलते, बघू शकता तुम्ही. आणि बारीक गॅसवरच सगळी प्रोसेस करायची, वेळ लागतो पण शंकरपाळी एकदम छान अशी बनली जाते. एकदम छान आणि सुंदर शंकरपाळी होते. अजिबात तेलात विरघळत नाही, ना तेल तुपकट होतं ना तेलात विरघळते. आणि डब्यात जरी ठेवली तरी अजिबात तेलकट होत नाही ही शंकरपाळी. व्यवस्थित अशी तळून घ्यायची. शंकरपाळीचं म्हणजे जास्त ब्राऊन कलर नाही करायचा, कारण बाहेर काढल्यावर सुद्धा शंकरपाळीला जास्त कलर येतो. हे बघा, एवढ्या शंकरपाळ्या झाल्या आहेत माझ्या सगळ्या मिळून, तुम्ही बघू शकता एकदम छान अशी खुसखुशीत झाली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.